नमस्कार, राम राम सगळ्यांना. चला मंडळी, आज कोणती रेसिपी आहे बघू. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत चपात्या आठ प्रकारे कशा लाटायच्या. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळे एक एक प्रकार दाखवणार आहे. हा पहिला प्रकार आहे. ह्याच्यामध्ये फक्त मस्तपैकी आपल्या घडीची ही चपाती आहे. मस्तपैकी चार पदर करून असं तेल लावून ही चपाती आता आपण लाटून घेणार आहोत. चपाती आठ प्रकारे किंवा त्यापेक्षा जास्त प्रकारे आपण लाटू शकतो. चपाती भरपूर जणांना बनवायला येत नाही, तर हा व्हिडिओ बघून तुम्ही चपाती लाटायला शिकू शकता. हे बघा, ही चपाती आता तयार झालेली आहे. आता दुसरा प्रकार मी घेतला. बघा आता दुसरा प्रकार कोणता येतो. असं उंडा घेतला मस्तपैकी आणि त्याला लाटून घेतला. ही फुलके टाईप चपाती आहे बघा, नुसतंच अशी गोल गोल लाटायची. अशी पण तुम्ही चपाती करू शकता. नुसते फुलके फुलके गॅसवर भाजतात, तर आपण ह्याला मस्तपैकी तेल लावून वगैरे असं भाजणार आहोत. तर हे बघा, अशी थिकनेस ठेवायची, लई पातळ करायच्या भानगडीत पडायचं नाही. सुरुवात सुरुवातीला चपाती जेव्हा आपल्याला येत नसते तेव्हा थोडीशी जाडच ठेवायची. झाले. आता तिसरा प्रकार बघू. उंडा घेतला मस्त असा लांब लचक लाटून घ्यायचा आणि त्याला मधनं फोल्ड करायचं. हे बघा, आणि दोन्ही जे हे आहेत, दोन्हीकडचे साईड्स आहेत, त्यांना मस्त असं तेल लावून घ्यायचं. हा आपला तिसरा प्रकार झाला चपाती लाटायचा. पिठामध्ये मस्तपैकी त्याला असं कोट करून घ्यायचं आणि असं छान चपाती लाटून घ्यायची. गोल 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 चपात्या लाटून घ्यायच्या. काय थोडासा आकार इकडे तिकडे झाला तरी चालतो. हे बघा, आता ही चपाती लाटून झाली. तिसरा प्रकार या ठिकाणी चपातीचा आहे. चलो चौथ्या प्रकाराकडे वळू. आता ह्याच्यामध्ये काय केलं सुरुवातीला, हे बघा, मस्त असं लांब लचक थोडीशी उंडा जो आहे आपण घेतलेला त्याला असं लाटून घेतला, तेल लावलं आणि अशा घड्या करायच्या आणि ह्याला व्यवस्थित ह्याच्या कडा ज्या असतात त्या पॅक करून घ्यायच्या, जेणेकरून चपाती फुटणार नाही, हवा बाहेर जाणार नाही. पाचवा प्रकार बघायला चालू करू. उंडा घेतला, लाटून घेतला त्याला मस्तपैकी. पिठामध्ये थोडासा हे करायचं म्हणजे चपाती चिटकत नाही पोळपाटाला. हे बघा, असं त्याला व्यवस्थित जसा मोदकाचा आकार असतो, तेल लावून मोदकाचा आकार देऊन त्याला मस्तपैकी त्याच्या कडा ज्या आहेत त्या दाबून घ्यायच्या आणि चपाती लाटून घ्यायची.
तुम्ही अशी फास्ट फास्ट चपाती लाटा किंवा तुम्हाला जशी जमते तशी लाटा, पण चपाती बनवायचे जे वेगवेगळे स्टेप्स आहेत ते आपण बघू किंवा ते बघतोय आपण सध्या. बघा, झाली गोल गोल चपाती तयार. या ठिकाणी मी फक्त चपात्या कशा लाटायच्यात तर त्याचा हा व्हिडिओ आहे. तर मंडळी, असा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. इतर रेसिपी आहे तुम्ही त्या पण बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. ही चपाती लाटून झालेली आहे. सहावा प्रकार चपाती लाटायचा बघू. हे बघा, असं मोठ उंडा घेऊन, हे बघा असा उंडा घेऊन लाटून घेतला तो. तेल लावायचं मध्ये, ह्याला लच्छा पराठा पण म्हणतात. असे फोल्ड्स करून घ्यायचे. हे बघा, आणि त्याला व्यवस्थित असं गोल करून मस्तपैकी ह्याचा पराठा लाटून घ्यायचा. हा एक चपातीचा प्रकार आहे, सोपा आहे. चलो बघू पुढं. लाटून घ्यायचा. कसं होतं ह्याच्यामध्ये लच्छा पराठ्यामध्ये चपाती तुटण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे लय अशी मोठी लाटायला जायची नाही, छोटीशी लाटली तरी पण चालते. आता असं छान छान व्हिडिओज येणार आहे चॅनलवर, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. एकदम घरगुती म्हणजे छोट्या छोट्या पद्धतीपासनं टिप्स ट्रिक्स जेवणाच्या सगळ्याच आपण शेअर करत असतो. सो मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. हे बघा, सातवा प्रकार चपाती लाटायचा. दोन उंड्या घेऊ उंडे घेऊन अशा दोन छान छान छोट्या आकाराच्या मस्त अशा चपात्या लाटून घेतल्या. आता त्याच्यात थोडंसं पीठ टाकून घेतलं, एकावर एक ठेवलं, कडा चांगलं दाबून प्रेस करून घ्यायच्या, जेणेकरून चपाती जेव्हा फुगेल तेव्हा बाहेर वाफ जाणार नाही. मस्तपैकी असं गोल गरगरीत लाटून घ्यायचं आणि आपली ही मस्तपैकी चपाती अशी तयार आहे. तर मंडळी, अशाच प्रकारे आपण खूप प्रकारे चपात्या लाटू शकतो. खास मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. हे बघा, चपाती चा चांगली अशी तयार झालेली आहे. लय पातळ करायच्या नादात पडायचं नाही. सुरुवात सुरुवातीला जास्त पातळ चपाती लाटता येत नसते. चपाती लाटायचा आठवा प्रकार, उंडा घेतला, तेल लावून घेतलं आणि ते असे फोल्ड करायची चपाती. थोडंसं तेल लावून घ्यायचं, एक चौकोन टाईप चपाती करून घ्यायची. मस्तपैकी असं तेल लावायचं आणि ह्याला असं कडा ह्याच्यात प्रेस करून घ्यायच्या.
आणि चपाती लाटून घ्यायची. गोल आकार द्यायचा प्रयत्न करायचा, नाही आलं तरी चालतंय, सुरुवातीला नाहीच येत, नंतर हळूहळू आपण जसं जसं शिकत जाऊ तसं तसं ते छान असे चपातीचा आकार यायला चालू होतो. आता ही चपाती मी मस्त अशी लाटून घेतलेली आहे. चलो गाईज, अशा प्रकारे आपण मस्त अशा चपाती कशी लाटायची वेगवेगळ्या प्रकारे हे बघून घेतलेलं आहे. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. असं छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. धन्यवाद मंडळी. बाय बाय, टेक केअर सगळ्यांना. हे बघा, तयार आहे आपल्या मस्त अशा चपाती मी भाजून घेतलेली आहे. बघा किती सुंदर दिसतंय. सोबत दोन चार पुऱ्या पण करून घेतलेल्या आहेत. Bye bye guys.